दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी.
आई शपथ, हा कोणता बीच आहे काय माहिती. वा,
पण हे पाहून तर ठार झालो आम्ही. म्हणजे कुठल्याही शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत या सगळ्या. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, गेल्या भागामध्ये आपण जयगड ते तवसाळ या फेरी बोटने प्रवास केलेला. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर आहे, नक्की बघून घ्या. मंडळी, आजच्या भागात आपण भेट देतोय वेळणेश्वरला. काय मस्त नजारा आहे मंडळी, मस्त एकदम.
कोणतं देऊळ आहे काय माहिती, पण
हो, जोड देऊळ आहे पण.
सूर्य बघा, अजून वेळ आहे सनसेटला तरी. आपण जाऊ लवकर, चला.
आणि ही तटबंदी आपल्याला दिसते आहे. कोणाला माहिती आहे का हे कोणतं ऐतिहासिक ठिकाण आहे? प्लीज खाली कमेंट करून सांगा. आणि मागे सूर्यास्त होतोय. तर आपलं आजच्या व्हिडिओमध्ये उद्देश असा आहे की आपल्याला जायचं आहे श्री वेळणेश्वर क्षेत्र इथे दर्शनाला आणि तिकडचा समुद्र किनारा सुद्धा आपण बघू. तर सूर्यास्ताच्या आधी तिथे पोहोचायचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला मंडळी. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा आबोली फुलांचा ताटवा, भगवा आबोलीच्या फुलांचा यो ताटवा, हो हिच्या घोवाला कोकण दाखवा. अरे हिचा गोच दाखवतोय कोकण. वाव, काय सूर्य आहे यार, काय कुठलं ग्रेडेशन, काय कुठला रंग आहे यार. आता डाव्या बाजूला सुंदर सूर्यास्त आणि त्यामुळे या आभाळामध्ये वेगवेगळ्या रंगांच्या छटा होत्या. ते बघण्यासाठी थांबावंसं वाटत होतं, पण या नागमोडी वळणांमुळे आपल्याला वेळणेश्वरला पोचायला उशीर होत होता, म्हणून आम्ही कुठे थांबलो नाही. पण गाडी स्लो चालवत चालवत हा नजारा पाहत निघालो.
वा, सुंदर. आई शपथ, हा कोणता बीच आहे काय माहिती. वा,
आम्ही ना भरपूर लकी आहोत मंडळी. आम्हाला जे कॅमेऱ्याने दिसते ना त्यापेक्षा खूप पटीने चांगलं दिसतंय, पण सॅडली आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण एक झलक तरी तुम्हाला दाखवू शकतो. आणि हे याचा पूर्ण अनुभव घेण्यासाठी तुम्ही प्रत्यक्षात इथे कोकणात आलंच पाहिजे मंडळी, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आता हे मी कोणत्या शब्दामध्ये तुम्हाला वर्णन करू आम्हाला जे काय दिसतंय ते.
तेच ना.
आणि हा समुद्राला लागून लागून चाललाय रस्ता. <laughs>
हे बघा,
काय
वा,
जिथे सागरा धरणी मिळते तेथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते.
हा बीच बघा कसा छान आहे.
कसा एवढूसा बीच आहे, कसला क्यूट बीच आहे.
हा हा बघ.
100 मीटर पण नसेल असं मला वाटतंय. मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते श्री क्षेत्र वेळणेश्वरी.
श्री क्षेत्र वेळणेश्वर
बघा काय सुंदर दृश्य आहे. मागे सूर्यास्त झालेला आहे आणि हे असं खूप सुंदर आकाश दिसते आणि त्याच्या फोरग्राऊंडला हे देऊळ.
हे देऊळ आहे,
म्हणजे देव आपली वाट पाहतोय, पण त्याआधी आपण सूर्यास्त झाल्यानंतरचं जे आकाश आहे ते एकदा बघून येऊया, कारण की ही लाईट एकदा गेली की पुन्हा मिळणार नाही.
बघून येऊया.
देव आपल्यासाठी थांबलेलाच आहे. तर आपण मंदिराच्या बाजूनीच हा रस्ता आहे, या रस्त्याने वळून आपण चाललो आहोत बीच बघायला किंवा हा ट्वायलाईटचा स्काय बघायला चाललोय विशेष म्हणजे. बघा ना काय दिसतंय बघा.
दिसत असेल तुम्हाला थोड्या लाईट्स, थोडं पुढे गेल्यावर अजून दिसेल.
पण नक्कीच सांगतो की जे कॅमेराने तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्यापेक्षा प्रचंड सुंदर हा अनुभव आहे.
आम्हाला दिसतंय. <laughs>
क्या बात. बघा इथे बीचेसवरती तुम्हाला हॉटेल्स वगैरे आहे आणि सगळंच आहे.
आहेत इथे, आहेत पाणीपुरी, शेवपुरी, अगदी सगळं आहे.
आणि आता आपण गाडी लावूया, उतरूया आणि याचा आनंद घेऊया.
तर मंडळी, असा होता आमचा इथपर्यंतचा प्रवास. आता आपण जाऊन श्री वेळणेश्वराचं दर्शन घेऊया. पण हे पाहून तर ठार झालो आम्ही, म्हणजे कुठल्याही शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत या सगळ्या. आणि खरोखर तुम्हाला कॅमेऱ्यात जे आता दिसतंय त्यापेक्षा कैक पटीने, कैक पटीने हे खूप सुंदर आहे. आम्ही दोघं लक्की आहोत की आम्ही या वेळेला या ठिकाणी येऊ शकतो. कशी आज म्हणजे नियतीचा खेळा झाला, कसा आम्हाला लेट झाला, उशीर झाला आणि आम्ही सूर्यास्ताला ॲक्च्युली येणार होतो इथे, ठरवलेलं असं की सूर्यास्त बघायचा, पण हे सूर्यास्तापेक्षाही सुंदर आहे. काय म्हणता, तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून सांगा.
पोस्टकार्ड टाईप वाटतंय.
पोस्टकार्ड, हा मुव्हिंग पोस्टकार्ड आहे. तर म्हणजे हा आहे आपला व्ह्यू आजचा आणि इथे या रेस्टॉरंटमध्ये बसून मी माझं ऑफिसचं काम कंप्लीट करणार आहे. आजचं माझं ऑफिस हे आहे. तर मंडळी, आताच माझं काम आटपलेलं आहे ऑफिसचं आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण काळोख झालेला आहे आणि या बीचवरती ज्या लाईट्स आहेत त्याच्यामुळे फक्त समुद्राच्या लाटा दिसत आहेत आणि दूरवर गावं आहेत जी खूप छान अशी रोषणाई त्याची दिसते बघा. हा कधी बघायला मिळालं असतं असं आम्हाला. <laughs> तर कधी कधी काही ठिकाणी अनएक्सपेक्टेडली मिळतात. असं दूरवर असे बोटींच्या लाईट्स दिसत आहेत, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार त्या. तर आता आपण देवळात जाऊन दर्शन घेऊया, चला.
तर मंडळी, आताच आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत. रात्रीचे 8 वाजले आहेत. खूप उशीर झालाय मंडळी. आपण पहिल्यांदाच वेळणेश्वरला इतक्या लेट दर्शनाला आलोय. याआधी आपण संध्याकाळी वगैरे आलो होतो, पण एवढा लेट कधीच झाला नव्हता. तुम्ही बघू शकता कोणीच नाही आहे, आम्हीच आहोत आणि गुरव आहेत. त्याच्यामुळे आम्हाला खूप सुंदर दर्शन मिळालं. आम्हाला खूप वेळ पिंडीसमोर घालवता आला. मित्रांनो, हे माझं कुळदैवत आहे, त्याच्यामुळे त्या कुळदैवताचं दर्शन इतक्या निवांतपणे मिळाल्यामुळे मला खूप छान वाटतंय.
मंडळी, वेळणेश्वर मंदिराच्या आवारामध्ये इतरही काही मंदिरं आहेत. मुख्यतः श्री गणेशाचं मंदिर, श्री नारायणाचं मंदिर, इथल्या ग्रामदेवतेचं मंदिर अशा या महत्त्वाच्या मंदिरांचा इथे एक समूह आहे. त्यातलं मुख्य म्हणजे श्री वेळणेश्वराचं मंदिर. निसर्गाच्या सानिध्यामध्ये एवढ्या शांततेमध्ये देवाचं दर्शन घडल्यामुळे आम्ही अगदी धन्य झालो आणि पुढच्या रस्त्याला निघालो. मंडळी, जर आतापर्यंतचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला हा नक्की आवडला असेल असं आम्हाला वाटतंय. तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला भेट द्या. कोकणातले असेच व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील आणि जर तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.